तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून आपली इच्छा होती एकच की आपण ब्लॉग काढावं, ब्लॉग काढावं, ब्लॉग काढावं. आपल्या हातानं काय ब्लॉग होईना झालं, तर लोक काय बारीक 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 ब्लॉग काढतात 1-2 मिनटाचा. आपण मोठं यूट्यूबसाठी ब्लॉग काढायचं म्हणजे कसं पैसे बी यायला पाहिजे आणि थोडं आपलं मेमरीज बी राहायला पाहिजे त्याच्यात. त्याच्यासाठी आपण ब्लॉग काढत आहे, पैशासाठी नाही. तर तुम्हाला कळूनच गेलं असेल. तर आपण सध्या आपण निघालो होतो कर्नाटक साईड. तर तुम्हाला थोडंफार तर आयडिया आला असेल की आपण कुठं निघालो आहोत. हे कुठलं आहे मला जरा कमेंटमध्ये नक्की सांगा. जरा स्लो मोशन करतो इथे एक मिनिट. हां, तर इथं कोण कोण गेलं आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा कसं तीन माकडं चाललेले आहेत. हां, मी माकडं म्हणू शकत नाही, आपले मोठे भाऊ लोक आहे ते. तर हे यांना जे हरकत केली आहे ते तुम्हाला पुढं मी सांगेल ह्याचं हरकत. तर सध्या आपण इथं पोचलेलो आहोत. ब्लॉग खूप मोठं होईल म्हणून थोडं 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 घेत आहे मी. हे दत्ता भाऊ आहेत सध्या सोबत माझ्या. तर दत्ता भाऊ, तुम्ही काय बोलू शकता? तर दत्ता भाऊ तर आता व्हॉइस ओव्हर करू शकत नाही, तर मीच करतो सध्या. दत्ता भाऊ तर आता काय तर खूप मोठ्या मंचवर उभारलेले आहेत, जेणेकरून की मागं खूप सारं देवाचं साहित्य सामान, म्हणजे आम्ही एका दुकानात गेलो होतो तिथं. आता मला काय तेवढं बोलता पण येत नाही, पहिल्याच आहे आपलं ब्लॉग तर खूप सारे झालेले आहेत. तर ही मेमरीजसाठी आपण स्टोअर करून ठेवत आहेत यूट्यूबमध्ये, जेणेकरून आपल्याला पुढं चालून मदत हवी. तर मी थोडंफार दत्ताभाऊचं कॅमेरामॅन झालेलो आहे आता सध्या. तर दत्ताभाऊ, तुम्ही बोललेलं काहीच ऐकू येईना, सॉरी बरं का, मी व्हॉइस ओव्हर करत आहे म्हणून. तर मामा, तुम्ही आम्हाला हे सगळं दाखवू शकता का? म्हणून तर मामा आता हे दाखवणार आहेत काढून काहीतरी. इथं हे पोरगं बसलं होतं, तर ह्याला म्हणलो बाय बाय. इथं हळदी कुंकू हे सर्व देवाचं साहित्य. आता तुम्ही समजून घ्या, आम्ही देवाच्या तिथं गेलो आहोत म्हणल्यावर तिथं देवाचं सामान राहणार की. तर इथं दिनेश भैया काय तर घेत होता. दत्ता भाऊ खूपच खूपच म्हणजे खूपच कष्ट घेत आहे व्हिडिओसाठी. तर दिनेश भाऊने आपल्याला दाखवलेले आहे गणपतीची मूर्ती. हे बघा किती मस्त मस्त साईबाबा, गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ, शिवाजी महाराजांचं बी फोटो आहे. तर आपण आता वरती आलेलो आहोत. वरती येऊन हे पूर्ण मंदिराचं बॅकग्राऊंड, म्हणजे आपण मंदिराच्या अजून आतमध्ये गेलो नाही तरी आपण दत्ताभाऊ खूप सारी माहिती सांगत आहेत व्हिडिओसाठी. दत्ताभाऊला काय माहिती आपण व्हॉइस ओव्हर करत आहोत म्हणून. हे बघा गणपती बाप्पाचे इथे मूर्त्या घेतलेल्या आहेत दत्ताभाऊने गाडीसाठी सर्वांच्या. हे बघा, गणपती बाप्पा झुकेगा नहीं साला म्हणेगा ये क्या. तर दत्ताभाऊला राहू दे बाजूला. तर आपण हे बघू एक मिनिट, हे काय आहे हे आपल्यालाही माहिती नाही, मी कमेंटमध्ये नक्की सांगा. दत्ताभाऊ आता जानकारी देत आहेत कशाची. तर खूप सारा कचरा होता इथं, मला चांगलं वाटलं नाही, दत्ताभाऊला चांगलं वाटलं नाही, त्याच्यामुळं हे बघा हे अग्निकुंड आहे, म्हणजे इथं काहीतरी करतेत. तर आता आपण सध्या देवाच्या मंदिरात चाललेलो आहोत. तर इथं देवाच्या मंदिरात व्हिडिओ अलाउड नव्हतं म्हणून आपण व्हिडिओ केला नाही. तर बाहेर आल्यावर जरा फोटो सेशन झालं आपलं. दत्ताभाऊ खूपच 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 म्हणजे वेगळ्याच मूडमध्ये होते. तर इथं स्नान येथे केलो आपण. तर आता निघालेलो आहोत आपण दुसऱ्या मंदिराकडे. तर त्याच्यानंतर आपण आलेलो आहोत बिदरच्या खंडोबाला. बिदरचं खंडोबा हे सर्वात मानलेलं देव आहे. देवाबद्दल मी असं बोलू शकत नाही काय, पण मला तेवढी माहिती नाही. तर मला चुकलं तर थोडं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं एक थोडीफार रील बी शूट केलेली आहेत आम्ही. हे बघा आता कसं सध्या बाबा खरटमल म्हणजे अंबाजी खरटमल यांचं. तर इथं हे बघा कसं मारत आहे हे धर. तर मावशी जरा सारखा बाजूला ए धर. तर आम्ही थोडीफारच शूट केलेले आहेत. तुम्हाला असं आवडलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन आम्ही व्हिडिओ बनवत जाऊ. तर आता दत्ताभाऊ आता इथं बी भाषण द्यायला लागले. तर दत्ताभाऊ सॉरी, एवढं काही तुमच्याबद्दल बोललो मी. तर रेल्वे येत आहे त्याच्यामुळं आपण इकडच्या बाजूला थांबलेलो आहोत. आता सध्या आम्ही गावाला जात आहे आपल्या आमच्या आमच्या मुरुम शहराला. तर रेल्वे खूपच लांब आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर असंच कायम सपोर्ट तुमचा असू दे. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाऊ तुमच्यासाठी. चालतंय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Okay, bye, take care.